शाळेच्या ओट्यावरून पडल्याने डोक्याला गंभीर इजा झाल्याने शिक्षकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दिनांक एकोणतीस रोजी सकाळी शहराजवळील वरवाडे येथील आर सी पटेल प्राथमिक शाळेत घडली. हंसराज रमेश पाटील, वय एकोणपन्नास, राहणार गजानन कॉलनी, शिरपूर असे मृत शिक्षकाचे नाव आहे. सकाळी साडेसातला शाळेच्या ओट्यावर आले असता त्यांचा तोल जाऊन ते कोसळलेत. त्यात डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ते बेशुद्ध पडले. सहकारी शिक्षकांनी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती अत्यवस्थ झाल्याने त्यांना तेथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टर सूरज परडकर यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. सायंकाळी येथील अमरधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मागे आई, वडील, दोन भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. तहसील कार्यालयातील निवृत्त कर्मचारी रमेश पाटील यांचे पुत्र एरंडोल, जिल्हा जळगाव येथील तहसीलदार प्रदीप पाटील व हिमांशू मोबाईलचे संचालक भरत पाटील यांचे ते बंधू होत.